लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाची तयारी सुरू झाली आहे. आज संध्याकाळी चार वाजताच्या सुमारास शिवसेनेच्या सर्व नेत्यांची, आमदारांची आणि विधान परिषदेच्या सदस्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. यावेळी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा घेण्यात येणार आहे. आजपासून मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण पुन्हा एकदा सुरू होणार आहे. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी नाकारली आहे, मात्र तरीही जरांगे उपोषणावर ठाम आहेत. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी जरांगे पाटलांची अंतरवाली सराटीत येऊन सदिच्छा भेट घेतली. जरांगे पाटलांचा शाल पुष्पहार घालून कृतज्ञतापूर्वक सत्कार केला. यावेळी संजय जाधव यांनी सर्व मराठा समाजाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तुर्तास राजीनामा देऊ नका, तुमचं काम सुरू ठेवा अशी सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केल्याचं सूत्रांकडून कळतंय. तसंच शपथविधीनंतर पुन्हा सविस्तर बैठक घेतली जाणार असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. निवडणुकीतील अपयश ही सर्वांची जबाबदारी असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी मांडलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पराभवाला जबाबदार नाहीत, त्यांनी सरकारमध्येच राहावं असंही ते म्हणाले. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. उद्या संध्याकाळी सव्वा सात वाजता मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेतील. मोदींनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. राष्ट्रपतींनी त्यांना शपथविधीसाठीचं आमंत्रण दिलं. मोदी लवकरच नव्या मंत्रिमंडळ सदस्यांची यादी राष्ट्रपतींना सादर करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची भेट घेतली.
जो पार्टी का संस्कार है वो दिखाती है, किस तरह से पार्टी एकजुट है और अपने जो बुजुर्ग हैं, जो अपने मार्गदर्शक हैं, उनका किस तरह से सम्मान करती है, ये भी दर्शाती है।
त्यानंतर मुरली मोदींनी मुरली मनोहर जोशी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. एनडीए आणि भाजपच्या संसदीय पक्षाचे नेते तसंच लोकसभेतील भाजपचे नेते म्हणून निवड झाल्यानंतर ही भेट घेतली.
ये तस्वीरें अपने आप में बहुत। तो बेहद महत्वपूर्ण खबर ये भी है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एन डी ए संसदीय दल का नेता चुने जाने के बाद वहां से
नऊ जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत.
तमाम जो संभावनाएं इंडी गठबंधन के लोग तलाश रहे थे उनको धता बताया है आज न सिर्फ एन डी ए गठबंधन के तमाम नेताओं ने बल्कि प्रधानमंत्री ने स्वयं।
या शपथविधी सोहळ्यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना निमंत्रण देण्यात आल्याची माहिती मिळते. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपची महत्त्वपूर्ण बैठक होतीये. यासाठी भाजपच्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावलंय. ईव्हीएम जिवंत आहे की मेलं असा खोचक सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना लगावला. सतत ईव्हीएम विरोधात टीका करणाऱ्या विरोधकांच्या तोंडाला निकालानंतर टाळं लागलं. आता पुढचे पाच वर्ष ईव्हीएम बद्दल ऐकायला मिळणार नाही असा टोला मोदींनी विरोधकांना लगावला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला केंद्रीय मंत्रिमंडळात प्रत्येकी एक मंत्रिपद दिलं जाणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची भाजप नेतृत्वाशी चर्चा झाली आणि त्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद देण्याचं निश्चित झाल्याचं सूत्रांनी सांगितलं.
शिवसेना लोकसभा गटनेतेपदी खासदार श्रीकांत शिंदे यांची एकमतानं निवड करण्यात आली. शिवसेनेच्या संसदीय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी श्रीरंग बारणे यांनी श्रीकांत शिंदेच्या नावाचा प्रस्ताव मांडला. बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी याला अनुमोदन दिलं.
को साथ लेकर उस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने अपनी बात रखी और इंडी गठबंधन के जो लोग हैं उन्होंने जिस तरह का रवैया अपनाया चुनाव प्रचार के दौरान, उस पर भी एक निशाना साधा।
पंतप्रधान नरेंद्र मोदींची एनडीएच्या नेतेपदी एकमतानं निवड करण्यात आल्यानंतर घटक पक्षातील नेत्यांची अभिनंदनासाठी रीघ लागली. यात आपले अजित पवार सुद्धा होते आणि अजितदादांनी बुके दिल्यानंतर मागे राहतील ते जानकर कसले, पण त्यांच्याकडे बुकेच नव्हता.
और जब चुनावी नतीजे आए और जिस तरह की बातें कही गई उस पर भी प्रधानमंत्री ने अपने तौर पर अपनी बातें रखी।
मग त्यांनी दादांनी दिलेला बुके सुरक्षा रक्षकांकडून मागवून घेतला आणि तो मोदींना नेऊन दिला.
देखिए, बहुत महत्वपूर्ण है जब भाजपा संसदीय दल।
राज्यातील मतदारांनी सहा डॉक्टर उमेदवारांना लोकसभेवर निवडून आणलं. श्रीकांत शिंदे, हेमंत सावरा, अमोल कोल्हे, शोभा बच्छाव, शिवाजी काळगे आणि प्रशांत पडोळे यांना लोकसभा निवडणुकीत यश मिळालं. त्यामुळे आता राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेतल्या रुग्णालयांचे प्रश्न संसदेत मांडण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. अजित पवार गटाचे सुनील तटकरे सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून संसदेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व करणार आहेत. ठाकरे गटाच्या अनंत गीतेंचा तटकरेंनी पराभव केला. विधानसभेला कोकणात सर्व जागा जिंकणार असा विश्वास तटकरेंनी व्यक्त केला. अमरावतीत बच्चू कडू यांनी काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांना बॅनर लावून शुभेच्छा दिल्या. लोकसभेत नवनीत राणा आणि बळवंत वानखडे यांच्या विरोधात प्रहारनं उमेदवार दिला होता. यामध्ये वानखडेंचा विजय झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बच्चू कडूंनी हा मोठा बॅनर लावला. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. आपल्या विजयात भाजपचा वाटा असून पडद्यामागून भाजपच्या लोकांनी देखील आपल्याला मदत केली असं खळबळजनक वक्तव्य खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलं.
होता तो खऱ्या अर्थानं उतरवायचा होता आणि त्यांचा हा माज उतरवण्याचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं.
यवतमाळच्या वणीमध्ये महाविकास आघाडीनं त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला, त्यावेळी त्या बोलत होत्या.
जी सत्तेची गुर्मी या भाजपच्या नेत्यांना आली होती, खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील आपण बघितलं असेल की निष्ठावान पदाधिकारी असतील, कार्यकर्ते या भाजपच्या नेत्यांना आला होता, तो खऱ्या अर्थानं उतरवायचा होता आणि त्यांचा हा माज उतरवण्याचं.